गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपला आता हा डिसेंबर महिना संपत आलेला आहे व जानेवारी महिना येणार आहे. तर या नवीन वर्षामध्ये किंवा जानेवारीमध्ये आपण V H N D ची मीटिंग कशा प्रकारे घेणार किंवा कुठल्या टॉपिकवरती आपण आहार प्रात्यक्षिक वगैरे करून दाखवणार किंवा कुठल्या फळाविषयी वगैरे माहिती देणार, हे मी तुम्हाला अगोदरच ॲडव्हान्समध्ये सांगत आहे. म्हणजे तुम्हाला अगोदरच V H N डीचं प्रोसेडिंग दाखवणार आहे की ज्यामुळे तुम्ही त्या घटकावरती तुमची या महिन्याची V H N डीची मीटिंग भरवू शकता. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे ताई हा व्हिडिओमधून स्किप करण्याचा प्रयत्न करू नका. आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल व तुम्ही एक आशा असा, अंगणवाडी ताई असा, तर हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित अतिशय महत्त्वाचे असे व्हिडिओ येणार आहेत. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, V H N D प्रोसेडिंग जानेवारी दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी ज्या डेटला तुमची या महिन्यातली V H N डीची मीटिंग वगैरे होणार आहे ती डेट तुम्ही या ठिकाणी टाकून घेऊ शकता. तर आता V H N D म्हणजे नेमकं काय, तर विलेज हेल्थ न्यूट्रिशन डे, त्यालाच आपण मराठीतून ग्राम आरोग्य पोषण दिवस असं देखील म्हणतो. आज दिनांक, तर या ठिकाणी तुम्ही V H N डीची दिनांक टाकणार आहात की ज्या दिवशी तुम्ही ही जानेवारी महिन्यातली V H N डीची मीटिंग घेणार आहात. त्यानंतर या ठिकाणी उपकेंद्र, तुमचं जर उपकेंद्राच्या ठिकाणी ही V H N डीची मीटिंग होत असेल किंवा काही ठिकाणी जे काही समाज मंदिर असतं तिथं, तर काही ठिकाणी अंगणवाडीमध्ये देखील ही V H N डीची मीटिंग घेतली जाते. तर म्हणजे तुमच्या तुमच्या भागात किंवा तुमच्या गावामध्ये ज्या ठिकाणी ही V H N डीची मीटिंग भरवत असताल तिथलं इथं ते ठिकाणी तर टाकून घेऊ शकता. तर या ठिकाणी V H N D ग्राम आरोग्य पोषण दिवस घेण्यात आला. सतरा सर्व गरोदर माता, स्तनदा माता, झिरो ते एक, एक ते दोन आणि पाच वर्षे लाभार्थी किशोरी मुली बोलावून त्यांचे लसीकरण पूर्ण करण्यात आले. त्याचप्रमाणे सी एच ओ यांनी इतर उपस्थित नागरिकांची बी पी शुगरची तपासणी केली व उपस्थितांना खालीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. तर आहाराविषयी कु कुठल्या प्रकारचं समुपदेशन करण्यात आलं बघा. म्हणतात ना हेल्थ is wealth, पण निरोगी राहण्यासाठी योग्य आहार घेणे आवश्यक असतो. मग तो कुठलाही वयोगट असू द्या, गर्भवती, स्तनदा, लहान मूल, किशोरी, प्रौढ व्यक्ती या सर्वांनाच पोषक, समतोल व पौष्टिक आहार घेणं आवश्यक आहे. म्हणूनच आहारात हिरव्या पालेभाज्या, दूध, अंडी, डाळी, गूळ, तूप, तेल, फळे इत्यादींचा समावेश करावा.
गरोदर मातांनी व स्तनदा मातांनी उपवास करणे टाळावे. योग्य विश्रांती, औषधोपचार आणि प्रसूतीपूर्व सर्व तपासण्या करून घ्याव्यात की जेणेकरून होणारं बाळ निरो निरोगी व सुदृढ होईल. अतिरिक्त आहार देखील घ्यावा. सहा महिन्यापर्यंत बालकास निव्वळ स्तनपान द्यावे व सहा महिन्यानंतर स्तनपानासह पूरक आहार द्यावा. बाळाचे योग्य वेळेत संपूर्ण लसीकरण पूर्ण करून घ्यावे व यानंतर लसीकरणाचे हे सर्व माहिती आहाराविषयी किंवा त्यांचं म्हणजे गरोदर स्तनदा माता ज्या उपस्थित असतील त्यांना सांगण्यात आली. व त्याचबरोबर जे काही आपले लसीकरणाचे चार संदेश आहे की जे नेहमीच्या व्ही एच एन डीच्या मीटिंगमध्ये किंवा व्ही एच एन डीमध्ये आपण सांगतो ते देखील सांगण्यात आले. तर संदेश बघा कुठला, बाळाला कोणती लस दिली आणि कोणत्या रोगापासून संरक्षण करते. तर त्यापुढचा संदेश, यापुढील लसीकरणासाठी कधी आणि कोठे कोठे यायचं, कोणते किरकोळ दुष्परिणाम होतात, त्याची कशी हाताळणी करावी. म्हणजे समजा एखादी लस वगैरे घेतली असेल तर त्यामुळे ताप वगैरे येण्याची शक्यता असते, तर त्यासाठी म्हणजे असं जे काही किरकोळ परिणाम होत असतात तर त्याची हाताळणी वगैरे कशी करावी किंवा आपण जी काही पॅरासिटेमॉल टॅबलेट वगैरे लसीकरणानंतर बाळाला देतो तर ती कशाप्रकारे चारावी याचं याची देखील माहिती आपण तिथे उपस्थित लाभार्थ्यांना द्यायची आहे. त्यानंतर बघा, लसीकरण कार्ड सांभाळून ठेवा आणि पुढच्या लसीकरणावेळी सोबत घेऊन या. हा संदेश अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच वेळा लाभार्थ्यांकडे लसीकरणाला येताना त्यांचे एम पी सी कार्ड उपलब्ध नसतं, तर हे कार्ड अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या बाळाचे डोसेस वगैरे जे काही झालेले असतात किंवा तपासण्या वगैरे ज्या गरोदरपणात त्या मातेच्या झालेल्या असतात ते सर्व लिहिलेलं असतं. त्यामुळे हे कार्ड सांभाळून ठेवणं आणि पुढच्या लसीकरणाच्या वेळी सोबत घेऊन यायला सांगणं हा अतिशय महत्त्वाचा संदेश आपण उपस्थितांना द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यापुढे बघा, व्ही एच एन डीमध्ये जाऊन जे काही महत्त्वाचं अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे आहार प्रात्यक्षिक. तर यावेळेस मूग मटकी मूग चवळी आणि मटकी यांची मिक्स उसळ बनवून आणली व या कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स, प्रथिने, विटॅमिन्स असल्याने व लोहाचे प्रमाणही भरपूर असल्याने त्याचा आपल्याला भरपूर प्रमाणात उपयोग होतो. ॲनेमियाची समस्या दूर होते. चवळीमुळे पचनक्षमता सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते, शरीर डिऑक्सी डिटॉक्सिक होते, कोलेस्टेरॉलचे प्रमाण संतुलित ठेवले जाते, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए व प्रोटीन्समुळे आरोग्य सुधारण्यास मदत होते, शुगर लेवल मेंटेन केली जाते. असे अशी मिक्स अस उसळ बनवून खाणे खूप उपयोग उपयुक्त असते. त्यामुळे आपण ही मिक्स उसळ कशाप्रकारे बनवली किंवा त्याच्यात कुठले कुठले उपयुक्त पदार्थ किंवा उपयुक्त घटक असतात हे उपस्थितांना व्यवस्थितरित्या समजून सांगायचं आहे व हे आहार प्रात्यक्षिक करून दाखवायचं आहे. त्यानंतर बघा, एका फळाची देखील आपण नेहमीप्रमाणे माहिती द्यायची आहे. तर आता थंडीचा दिवस असल्यामुळे बोर हे फळ मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहे, त्यामुळे आपण या बोराविषयीच माहिती या व्ही एच एन डीच्या मीटिंगमध्ये देणार आहोत. तर बघा, बोराविषयी सांगायचं झालं तर हे ऊर्जा बूस्टर आहे. यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म आहेत. थंडीत बोर खाणं आरोग्यासाठी फायदेशीर असतं.
कच्चे असताना हिरवं आणि पिकल्यानंतर लाल लाल बोर हे आंबट गोड चवीनं असतं. शरीरातील कॅन्सर कोशिकांना नियंत्रित करण्याचं व कॅन्सरचे जंत पसरवण्यापासून थांबवण्याचं काम या बोरांमुळे होतं. त्यामुळे ऑन अँटीऑक्सिडंट्समुळे लिव्हर संबंधित समस्या देखील दूर होतात. तसेच त्वचा दीर्घकालीन तरुण राहण्यासाठी बोर खाणं अतिशय फायदेशीर आहे. अशा प्रकारे तुम्ही ज्या त्या म्हणजे व्ही एच एन डीची मीटिंग ज्यावेळेस घेता तर त्यावेळेस एक आहार प्रात्यक्षिक आणि एका फळाविषयी तुम्ही माहिती जर दिली उपस्थितांना तर त्यांना देखील त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडू शकतो व आहारात ते त्याचं महत्त्व समजल्यामुळे ते घटक आणू शकतात. तर अशा प्रकारे हे व्ही एच एन डीचं प्रोसिडिंग तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये लिहू शकता व या विषयावरती व्ही एच एन डी घेऊ शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. ताई, तुम्ही जर आशा सेविका असाल तर तुम्ही कुठून कमेंट करत आहात ते निश्चित प्लेस देखील त्या ठिकाणी म्हणजे तुमची पी एस सी असेल किंवा जिल्हा, तालुका हे मेन्शन करा. धन्यवाद.